मस्साजोग तालुका केज येथील दिवंगत सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर येत आहेत. याच अनुषंगाने अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री दिलीपदादा जगताप यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. यावेळी त्यांच्या समवेत महामुंबईचे सरचिटणीस महेश सावंत, मुंबईचे अध्यक्ष धोंडू जाधव, मुंबईचे सरचिटणीस बाळ लाड, खजिनदार अनंत मोरे, कार्यकारिणी सदस्य माधवराव पाटील, दक्षिण मुंबईचे विभाग प्रमुख अविनाश राणे, दिंडोशी विधानसभा अध्यक्ष राजेश सपकाळ, रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख विवेक कदम, सातारा विभाग संपर्क प्रमुख मारुती निकम, चेंबूर तालुका प्रमुख शेखर परदेशी, बब्रुवान शेंडगे पाटील, त्याचबरोबर पंजाबराव मस्के, गणेश नाईकवाडे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन त्या कुटुंबांचे सांत्वन केले व मराठा महासंघ त्यांच्या पाठीशी असल्याचे सांगितले.